अथ द्वितीयं प्रकरणम्. आता उपायवन वसंतु जो आज्ञेचा अहेव तंतु अमूर्तची परिमूर्तु कारुण्याचा अविद्येचे आडवे भुंजीत जीवपणाचे भवे तया चैतन्याचे धावे कारुण्ये जोखी मोडोनी माया कुंजरू मुक्त मोतियाचा चारू जीवपिता सद्गुरु श्री निवृत्ती वंदू. जयाची अपांग पाते बंध मोक्षपणी आते भेटे जाणतया जाणते जयापाशी कैवल्य कनकाची या दाना जो न कडशी थोर साना द्रष्ट्याची या दर्शना पाढावू जो सामर्थ्याचे निबिके जो शिवाचे हे गुरुत्व जिंके आत्मा आत्मसुख देखे अरिसाजिये. बोधचंद्राची या कळा विखुरलिया एकवळा कृपा पुनी वलिळा करी जयाची जो भेटलियाची सवे पुरती उपायांची धावे प्रवृत्ती गंगा स्थिरावे सागरी जिये. जयाची नि अनवसरे द्रष्टाले दृश्याचे मोहिरे जो भेटत घेवो सरे बहुरूपची हे. अविद्येचे काळवखे स्वबोध सुदिनी फाके शीतले प्रसादार्के जयाचिनी जयाचिनी कृपा सलिले जीव हा ठाववरी पाखाळे जे शिवपण ही ओविळे अंगी नलवी राखो जाता शिष्याते गुरुपण ही धाडिले थिते तरी गुरुगौरव जाते सांडीची ना. एकपणी नव्हे सुसास म्हणून गुरु शिष्यपणाचे करुणी मीस पाहणीची आपुली वास पाहतची आहे. जयाची कृपा तुषारे परतले अविद्येचे मोहरे परिणमे अपारे बोधामृते. वेद्या देता मिठी वेदकुही सुये कोटी तरी नव्हे चिवशिटी दिठी जयाची. जयाची नि सावाई जीवू ब्रह्म उपर लाहे ब्रह्म तृणातळी जाये उदासी जेणे. उपास्ती वरी राबतिया उपाय फळी येती मोडूनिया वरी वंडिले जयाचिया अनुज्ञा का. जयाचा दिठेवा वसंतू जवनरे घे निगम वना आतू तव आपुलिये फळे हातू न घेपतीही. पुढे दृष्टीचे नि अलगे खोची की निवटे मागे एवढिया जैताने घे आपण पेजो. लघुत्वाचे नि मुदले बैसला गुरुत्वाचे सेले नासूनी नाथिले सदैव जो. नाही ते जळी बुडीजे ते घनवटे जेणे तरीजे जेणे तरलिया ही नुरीजे कवनी ठाई. आकाश हे सावीव न बंधे आकाशाची हाव ऐसे कोणी एक भरीव आकाश जो. चंद्रादी सुशीतळे घडली जयाची निमेळे सूर्य जयाची नि उजाळे कडवसेनी. जीवपणाची नित्राशे या वया आपुलिये दशे शिवही मुहूर्त पुशे जया जोशिया ते. चांदिनी स्वप्रकाशाचे लीला द्वैत दुणीचे तरी उघडेपण नवचे चांदाचे जया. जो उघडकी न दिसे प्रकाशकी न प्रकाशे असतेपणेची नसे कवनीकडे. आता जो तो ही शब्दी के मिळवू अनुमानाची मांदी हा प्रमाणाही ओनेदी कोणाही मा.
जेथे शब्दाची लिही पुशे तेनेशी चावळो बैसे, दुजयाच्या रागी ऋषे एकपण जो. प्रमाणांची परिसरे तै प्रमेयेची आविष्करे, नवल मेचू ये धुरे नाहीपणाची. काही बाही अळूमाळू देखे एखादे वेळू, तरी देखे तेही विटाळू जया गावी. तेथे नमने का बोले केवती सुये पाऊले, अंगी लावूनी नाडिले नावची येणे. नव्हे आत्मया आत्मप्रवृत्ती वाढविता की निवृत्ती, या नामाची वायबुंथी सांडीची ना निवर्त्यतव नाही मा निवर्तवी हा काही. तरी कैसा वैशी ठाई निवृत्ती नामाच्या. परिसूर्यासी अंधकारू कै झाला होता गोचरू, तरी तमारी हा डगरू आलाची की. तैशी लटिके येणे रुढे जड येणे उजीवडे, न घडे तेही घडे याची आमावा. आगा मायावशी दाविशी ते माईक म्हणून वाळीशी, अमाईक तव नवशी कवनाही विषयो. शिव शिवा सद्गुरु तुझला गुढा काय करू, एकही निर्धार धरू देतासी का. नामे रूपे बहुवसे उभारुनी पाडिली ओसे, सत्तेचे निआवेशे तोषलाशिना. जीव घेतली या उणे चालू निदिशी साजणे, भृत्यउरे स्वामीपणे तेही नव्हे. विशेषाची नि नावे आत्मत्वही न सहावे, किंबहुना नव्हे कोणीच यया. राती नुरेची सूर्या ना तरी लवण पानिया, नुरे जीवीचे इलिया निद जैशी. कापुराची थळीव नुरेची आगीची बरव, नुरेची रूप नाव तैशे यया. याच्या हाता पाया पडे तव वंद्यत्वे पुढे न मंडे, न पडेची हा भिडे भेदाची. आपणा प्रती रवी उदोन करी जेवी, हा वंद्य नव्हे देवी वंदनासी. का समोरपण आपुले न लाहिजे काही केले, तैसे वंद्यत्व घातले हिरोनी येणे. आकाशाचा आरिसा नुठी प्रतिबिंबाचा ठसा, हा वंद्य नव्हे तैसा नमस्कारासी. परी नव्हे तरी नहो हे वेखासी का घेवो, परी वंदितया ही ठावो वरोनी दी. अंगोनी एकूणा झोलू फिडिताची तरी तो बाहिरिलू, कडू फिटे आतुलू न फिडिताची. नाना बिंबपणा सरिसे घेऊनी प्रतिबिंब नासी, नेली वंद्यत्व येणे तैसे वंदते नसी. नाही रूपाची जेथे सोये तेथे दृष्टीचे काहीच नव्हे, आम्हा फळले हे पाये ऐशिया दशा. गुणा तेलाची या सोयरिका निर्वाहिली दीपकळिका, ते काय होईल पुळिका कापुराची या. तया दोहो परस्परे होईना जव मैल्हेरे, तव दोहोची ही सरे सरिसेची. तेवी देखिना मी ययाती तव गेले वंद्य वंदिते, चेलिया कांते स्वप्नीची जेवी. किंबहुना या भाषा द्वैताचा जेथे उपखा, फेडून या स्वसखा श्री गुरु वंदिला. याच्या सख्याची नवाई अंगी एकपणा रूप नाही, आणि गुरु शिष्य दुवाळी ही पवाडू केला. कैसे आपणा आपण दोवीन सोयरेपण, हा याहुनी विलक्षण नाही नानुही. जग अवघे पोटी माये गगना एवढे होणी ठाये, की तेची निशी आहे नाहीपणाची.
का पूर्णती तरी आधारू सिंधू जैसा दुर्भरू तैसा विरुद्धा पाहुनीरू याच्या घरी. तेजा तमाती काही परस्परी निके नाही पै सूर्याच्या ठाई सूर्यची असे. एक म्हणता भेदे की ते नानात्वे नांदे विरुद्धे आपण या विरुद्धे होतील काही. म्हणून शिष्य आणि गुरुनाथू या दोही शब्दाचा अर्थू श्री गुरुची परी होतू दोहो ठाई. का सुवर्ण आणि लेणे वसते एके सुवर्णे वसते चंद्र चांदिने चंदीची जेवी. नाना कापूर आणि परिमळू कापूराची केवळू गोडी आणि गुळू गुळची जेवी. तैसा गुरु शिष्य मिसे हाची एक उल्हासे जरी काही दिशे दोन्हीपणी. आरसा आणि मुखी मी दिशे हे मुखी हे आपुली ओळखी जाणे मुख. पहा पा निरंजनी निदेला तो निर्विवाद एकला परिचेता चिवविता झाला दोन्ही तोची. जे तोची चेता तोची चेववी तेवी हाची बुझे हा बुझावी गुरु शिष्यत्व नांदवी ऐसे नहा. दर्पणे विन डोळा आपुले भेटीचा सोहळा भोगिता तरी लीळा सांगतो हे. एवं द्वैताशी उमसो निधी ऐक्याशी विसकुसो सोयरिकीचा अतिसो पोखितसे. निवृत्ती जया नाव निवृत्ती जया बरव जया निवृत्तीची राणीव निवृत्तीची वाचोनी प्रवृत्ती विरोधे का निवृत्तीची निबोधे आणि जे तैसा वादे निवृत्ती नव्हे. आपणा देऊनी राती दिवसा आणि उन्नती प्रवृत्तीवारी निवृत्ती नव्हे तैसा. ओपसरयाचे बळ घेऊनी मिरवे कीळ तैशी रत्न नव्हे निखिळ चक्रवर्ती हा. गगन ही सुनी कोटी जै चंद्राची पगळी पुष्टी तै चांदिनी देशी उठी अंगजयाची. तैशी निवृत्तीपणाशी कारण हाची आपणया आपण घेयावया फुलची झाले घ्राण आपुली धृती. दिठी मुखाची बरवे पाठी कडून जई पावे तै आरसे धांडोळावे लागती काही. ती राती हन गेलिया दिवस हन पातलिया काय सूर्यपण सूर्या हुवावे लागे. म्हणून बोध्य बोधोनी घेपी प्रमाणे साधुनी ऐसा नव्हे भरवसेनी गोसावी हा. ऐशे करणया विन स्वयंभची जे निवृत्तीपण तयाची श्रीचरण वंदिली ऐशी. आता ज्ञानदेव म्हणे श्री गुरु प्रणामे येणे फेडिली वाचारुणे चौही वाचांची. इति श्री ज्ञानदेव विरचिते श्रीमद अनुभवामृते द्वितीयं प्रकरणम्.